सुखी संसारासाठी आणि भरभराटीसाठी करा हे वीस उपाय नंबर एक घरातील सोने पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवावे नंबर दोन प्रत्येक शुक्रवारी गाईला गोड टाकून तांदूळ खाऊ घालावे नंबर तीन प्रत्येक शुक्रवारी सात कमळ फुलांवर अत्तर लावून ते मंदिरात देवीला अर्पण करावे नंबर चार गाईच्या पायाची धूळ तिलक म्हणून लावावी भाग्य बदलते नंबर पाच महालक्ष्मीचा बीज मंत्र ओम श्री नमाय रोज एकशे आठ वेळा म्हणावा नंबर सहा शेमीच्या झाडाचे लाकूड किंवा छोटी फांदी आणून ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवावी हा उपाय शुक्रवारी करावा नंबर सात घरातील गृहिणींनी संध्याकाळच्या वेळी घरामध्ये तीन अगरबत्ती लावावी त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहते नंबर आठ तुळशीला दररोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावा नंबर नऊ कानाच्या मागे काजळाचा टीका लावावा त्यामुळे नजर लागत नाही आणि ग्रह मजबूत होतात नंबर दहा पितृदोष असेल तर एकादशीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाज्याजवळ एक तुळशीचे झाड लावून रोज त्याला पाणी द्यावे आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा नंबर अकरा पूजेच्या जा जागी आणि तिजोरीमध्ये नेहमी लक्ष्मीच्या खाली लाल कापड टाकावा नंबर बारा धंद्यामध्ये यश मिळवायचे असेल तर महत्वाच्या कामासाठी बाहेर जाताना गुळ खाऊन जावे नंबर तेरा साडेसाती असेल तर शनिवारी काळ्या गाईला घास घालावा त्यामुळे साडेसातीचा त्रास कमी होतो नंबर चौदा कंपनीमध्ये पॉलिटिकचा शिकार होत असेल आणि परिवारातील लोकांच्या कामात नेहमीच असफलता मिळत असेल तर शनिवारी पाण्यामध्ये मीठ टाकून फरशी पुसावी याने वास्तुदोष दूर होतो नंबर पंधरा गुलाबाच्या फुलांमध्ये कापूरचा एक तुकडा ठेवावा आणि संध्याकाळी तो कापूर जाळावा आणि त्याची राख लक्ष्मीच्या पायावर लावावी हा उपाय रोज करावा त्यामुळे घरात पैसा येतो नंबर सोळा दर शुक्रवारी लक्ष्मीनारायणच्या मंदिरामध्ये गुळ आणि फुटाने व्हावेत त्यामुळे व्यवहारामध्ये यश मिळते नंबर सतरा पैशांची तिजोरी नेहमी उत्तरेकडे उघडणारी असावी दक्षिणेकडे पाठ करून नंबर अठरा आपल्याला पाहिजे त्या कामामध्ये जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही शुक्रवारी सकाळी घराच्या पश्चिम दिशेला पांढऱ्या कापडामध्ये अख्खे तांदूळ बांधून लटकून ठेवावेत हे तांदूळ एक महिन्याने बदलत राहावे जुने तांदूळ पाण्यात सोडून द्यावे आपले काम पूर्ण झाल्यानंतर तांदूळ पाण्यात सोडावे नंबर एकोणीस पावसाचे पाणी काचेच्या भरणीमध्ये भरून बेडरूम किंवा पूजा घरामध्ये ठेवावे त्यामुळे घरातील सगळी नकारात्मक ना ऊर्जा नाहीशी होते नंबर वीस आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी आंघोळ करताना नेहमी सुरुवातीला बेंबीवर पाणी ओतावे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा धन्यवाद